नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहताय कोकणी कारभार हे यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही बनवणार आहोत शिंपल्यांचं कालवण आणि आपला दादा साफ करून दाखवणार आहे आपल्याला. तर चला, तर मंडळी तुम्ही बघू शकता हे कसं साफ करायचं ते दाखवतो मी. हे आम्ही पहिल्यांदा धुवून घेतलं आहे स्वच्छ थंड पाण्याने आणि नंतर मग आम्ही हे उकळायला टाकलं होतं. तर ते आता तुम्ही बघू शकता हे कसे उघडलेत ते, हे बघा. तर याच्या आतमध्ये जे हे मांस असतं ना ते दाखवतो कसं काढायचं ते. तर हे असं काढून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आहे, हे जेव्हा आपण कालवण बनवतो तेव्हा हे पाणीसुद्धा त्याच्यामध्ये वापरलं जातं. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे आपले आता साफ करून झालं आहे. हे बघा इकडे शिंपल्या. तर मंडळी हे आपण जे पाणी ठेवलं आहे, हे शेवटचं पाणी जे आहे ते या पाण्यामध्ये वाळू असू शकते. तर आम्ही हे पाणी आता वापरणार नाहीत आणि इकडे हे पाणी आम्ही सुरुवातीला काढून ठेवलं आहे. तर आता आम्ही हे त्या कालवणामध्ये हे पाणी वापरणार आहोत.
हो तिकडे चला चला चला.
मंडळी आपण आता हे परत धुवून घेणार आहोत,
ए, चला, चला. ए, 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 काय काचीचं उचलील बघ. अभ्या.
कारण याच्यामध्ये वाळू असते ना, म्हणून.
अभ्या, पाठी बघ. अरे, पाडलं तर ते हे पडलं.
हे हे आम्ही आता धुवून घेतलेलं आहे.
काय ते?
चला तर आता बघूया. तर मंडळी बघू शकता तुम्ही इकडे ताई तेल टाकून घेतलं आहे ताईने, एक चमचा तेल टाकलंय. लसूण थोडी लाल व्हायला द्यायची.
हा मसाला कसला आहे?
कांदा, लसूण, खोबरं बस एवढंच, आणि थोडंसं आलं. ज्याला आवडेल त्याने आलं टाकायचं मसाल्यामध्ये, ज्याला नाही आवडत त्याने नाही टाकायचं. आम्ही साध्या पद्धतीत करतो. आता ह्याच्यामध्ये पण लाल तिखट टाकायचं थोडंसं, आपल्याला जमेल तेवढं.
एक.
हळद थोडीशी टाकायची आणि त्याच्यामध्ये धना जिऱ्याची पावडर टाकायची, तुम्हाला जमेल तेवढी. ठीक आहे. आणि हे एकजीव करून घ्यायचं सगळं व्यवस्थित, थोडंसं शिजायला द्यायचं. किचन किंग मसाला टाकायचा थोडासा, आपल्या अंदाजाने, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा. आणि गरम मसाला थोडासा. ठीक आहे.
मला सांग.
आता आपले मसाले थोडेसे भाजून झालेले आहेत, म्हणजे आपण भाजले याला. आता त्याच्यामध्ये हे टाकायचं. टाकलं की थोडंसं असं त्याला मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं, असं जसं तुम्ही जमेल तसं. आणि त्याच्यामध्ये त्याच्यात जे आपण मगाशी पाणी ठेवलेलं होतं त्याच्यातलं थोडंसं पाणी ओतायचं आणि त्याला एक उकळी येऊ द्यायची. त्याच्या पाणी थोडंसं आपण एक्स्ट्रा ओतून घेऊया त्याच्यामध्ये आणि आता याच्यावरती असं झाकण ठेवून उकळू दे बस.
तर आता आपण झाकण काढून घेतलं आहे आणि मीठ टाकायला विसरली होती, तर आपल्या चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, रस्सा आपला तयार झाला आहे. तर मंडळी आम्ही आता बसलोय जेवायला. तुम्ही बघू शकता की इथे ताई बसले आहे, ते दादा आहे आणि इथे मी आहे.
तर बघूया आता दादा आपल्याला टेस्ट सांगेल कशी झा कसं झालं आहे ते कालवण.
छान झाले.
तर मंडळी मला पण जेवायला वाढलं आहे आणि आता मी पण जेवतो आणि तुम्ही पण या. मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.